नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला वीस ऑगस्ट रोजीचा धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतोय. तर इथं तुम्हाला सर्व दावणीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि गॅरंटीच्या म्हशी असतात मित्रांनो या मार्केटमध्ये. आता मीना बाजार आणि जुना मार्केटमध्ये एकच फरक आहे, इथं तुम्हाला अर्धा दिवसाची म्हशीची गॅरंटी भेटते, तशी तुम्हाला मीना बाजारमध्ये शक्यतावरती भेटत नाही मित्रांनो. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही सर्व. कोण गावचे हो तुम्ही?
आम्ही आनंद खेळाचे.
किती घेतली म्हैस?
एक साठ एक एक साठ घेत लागेल.
एक लाख साठ हजारला घेतली का?
साठ हजार लागेल.
बरं, काही तोलावरची का दुधाची? दुधाची का? सोळा लिटर दूध चालू आहे का? बरं बरं, आपल्याकडून घेतली का?
व्यापारी.
हे व्यापारी आहे का?
जागा भाई, इकडे या.
जागा बाई का? <laughs> काय नाव आपलं?
बटू प्रकाश पाटील. आणि यांचं यांनी घेतली ती म्हैस.
बटू प्रकाश पाटील. तुम्ही घेतली आहे का? काय नाव आहे आपलं?
मनोज कदम. मनोज कदम.
मनोज कदम. चालेल चालेल.
वा
तर मित्रांनो तुम्हाला इथं सर्व दावणीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे आणि म्हशी तुम्हाला फक्त ओनली वन जाफराबादी पाहायला भेटेल मित्रांनो इथं. आता साजिद भाईची अजून प्रत्येक गाडी येते. आता जे समोर मित्रांनो एम पी कडचे म्हशी घेणारे आलेले. तर बघू शकता मित्रांनो तुम्हाला सर्व इथं जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. अरे वा. तर मित्रांनो ही पोपटबाईची दावण आहे. आता पोपटबाईच्या दावणीला ज्या म्हशी इथं कोणाच्याच दावणीला तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार नाही पुढं दूर मार्केटमध्ये. आता या म्हशी पहा मित्रांनो तुम्ही, अशा क्वालिटीची म्हैस तुम्हाला पूर्ण धुळे मार्केटमध्ये पाहायला भेटणार नाही, फक्त तुम्हाला पोपटबाईच्या दावणीला पाहायला भेटणार आहे. आणि यांची जी दावण आहे मित्रांनो एकोणावीसशे साठ पासून यांची दावण चालू आहे.
तर तुम्हाला इथं अशाच क्वालिटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. हे ओनली जाफराबादी आणि टॉप टॉप क्वालिटीच्या. आणि इकडं पण म्हशी मित्रांनो. अपने क्या शेटी?
हाँ भाऊ, सब गाभन है अभी.
कितना कितना दूध है भैया इसका अभी? ये गाभन है क्या? तोल पे है क्या? ये क्या अंदाजा, क्या प्राइस है इसकी?
इसके प्राइस है एक लाख पैंतीस हज़ार.
एक लाख पैंतीस हजार. और दूध कितना?
सब बड़ी भैंस है.
सब बड़े. दूध कितने देंगे भैया ये?
बीस लीटर देंगे.
बीस लिटर दूध देगी जी. तर मित्रांनो, तोलावरची बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी. अरे वा, हे पण आहे मित्रांनो.
ये अठारह लीटर का माप है.
इसका अठारह लीटर का माप है क्या?
हाँ,
अरे वाह, बहुत बढ़िया.
सब बड़ी भैंस है, जाफर भैंस है.
सब अपने एक लाख के ऊपर वाले क्या?
कम रेंज में, भारी रेंज में सब भैंस है.
सब सब रेंज में मिल जाएंगे अपने पास. तर मित्रांनो, त्यांच्याकडं असं आहे, अं, सर्व रेंजचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. लाखाच्या वरच्या पण आहे, लाखाच्या खालच्या पण म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. पूर्ण दावण त्यांची. का कहाँ की खरीदी भाई अपनी?
अजय भाई की दावन. काठियावाड़ की, गुजरात के.
काठियावाड़ की है क्या?
हाँ,
जी जी. और तुम्हारा नाम क्या है?
अजय भाई.
अजय भाई. नंबर क्या है अपना?
Six three double five three seven five seven three eight.
हम्म Three eight. तर मित्रांनो, यांची नेहमीची दावण आहे. कधी आले तरी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील. जसे तुम्ही जुना बाजारामध्ये एंट्री कराल, समोरची जी दावण आहे मित्रांनो, त्या दोन दावणी सोडून यांची दावण लागते. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क. हमेशा मिल जाएंगे क्या भैया भैंसा?
हमेशा मिल जाएगा, कभी भी.
कभी मिलती है? कभी भी मिल जाएंगे. और अपने तरफ से कोई दूध दूध की गारंटी रहती क्या?
दूध की गारंटी वाली रहती है, चीक वाली रहती है, सब रहती
जी जी. तर मित्रांनो, त्यांच्याकडं चिकावाल्या पण असतात, अं, ताज्या दुधावाल्या आहेत, गाभणी पण आहे. सर्व त्यांच्याकडे त्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे.
है. भारी पाड़ी है गाभन.
हे भा हे पाडी क्या? अरे बा, क्या रेंज की भाई?
इसकी एक लाख चालीस हज़ार रुपये.
एक लाख चालीस हजार.
गिर पाड़ी है,
ये गिर पाड़ी क्या? बहुत बढ़िया. कैसी चालू है अभी मंडी?
अभी अच्छी चल रही.
अभी अच्छी चालू है जी. तर मित्रांनो, तुम्हाला म्हशी काही पुढून दाखवतो मी त्यांचा मुखवटा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही म्हशी वगैरे. अशाच क्वालिटीच्या तुम्हाला ने इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. मीना बाजारापेक्षा मित्रांनो इथं गॅरंटीच्या तुम्हाला म्हशी भेटतील.
इकडं पण म्हशी मित्रांनो. क्या हुआ भैया?
पंचवीस तीस भैंस हमेशा भेटतील.
ऐसा हमेशा अपने पास पच्चीस से तीस भैंस रहती क्या? जी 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 बहुत बढिया.
मंगल के दिन मिल जाते.
तर मित्रांनो, त्यांच्याकडं नेहमी तुम्हाला वीस ते पंचवीस म्हशी पाहायला भेटणार आहे. कधी मित्रांनो मा बाजाराच्या दिवशी ज्या तुम्हाला दोन म्हशी जास्त पाहायला भेटणार आहे त्यांच्याकडं आणि दुधाची गॅरंटी राहते त्यांच्याकडून. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तर इथं तुम्हाला सर हे आता याचे तुम्हाला दाखवतो, हे सर्व लाखाच्या पुढच्या म्हशी मित्रांनो, लाखाच्या खालच्या तुम्हाला इथं पाहायला भेटणार नाही. या दावांमध्ये पाहायला भेटणार नाही मित्रांनो, कारण की म्हशी तशी आहे, मोठमोठ्या म्हशी आणि मोठा माप, मोठा माप आहे तिचं सर्वांचं. आता एवढ्या मोठ्या मोठ्या हाईटचे मित्रांनो, काही काही सहा फूटच्या आहे, साडेपाच सहा फूटच्या वरच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आणि दूध सहसा चौदा पंधरा लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या म्हशी या. आता इथं कसं आहे मित्रांनो, आता काही जे व्यापारी, जे मोठे मोठे व्यापारी, ते सहसा व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही, ते फक्त दावण दाखवायला सांगतात आम्हाला, सहसा ते किंमत सांगत नाही. जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल तरी तर तुम्हाला जागेवर यायचं, जागेवर यावं लागेल. आणि त्यांचं असं आहे मित्रांनो, फिक्स ग्राहक आहेत घेणारे, रिपीट कस्टमर आहे दुधवाले, जे दूधचा व्यवसाय आहे ते त्यांच्याकडून घेऊन जातात नेहमी. आता बघू शकता मित्रांनो म्हशी वगैरे. विषय असा नाही की लाखच्या पुढंच आहे, ऐंशी हजारची पण म्हशी मित्रांनो मार्केटमध्ये पहिल्यामध्ये पहिल्या वेतातली पंच्याऐंशीमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे.
हम्म पंद्रह लीटर दूध की.
आठ लीटर वाली क्या भैया?
टाइम का आठ हो, सोलह लीटर है चालू.
दोनों टाइम का सोलह लीटर,
हम्म याने आसमान हो.
सोलह लीटर दूध है वो.
सोलह लीटर दूध है क्या? अरे वाह, कितने ब्यात में भैया अभी? कौन से पे?
दूसरा बेड, दूसरा बेड, तीन दिन की जनेली.
दूसरा पेट से है क्या? तीन दिन की जनी हुई है.
हाँ,
क्या दिया उसने?
दो लाख रुपया.
क्या पाड़ा दिया, क्या क्या दिया?
पाडी पाडी
पाड़ी दिया है क्या? दो लाख कीमत, दो लाख कीमत बता रहे, कम हो गया क्या नहीं कुछ?
दो लाख. हाँ हो जाएगा ना कम ज्यादा.
हो जाएगा. क्या नाम है भाई अपना?
भावेश, भावेश भाई भरवाड़.
भावेश भाई. नंबर है क्या तुम्हारा? कोई कॉन्टैक्ट नंबर है क्या तुम्हारा?
हाँ, अट्ठाईस ओगणपचास पंचानवे तैतीस, अट्ठाईस ओगणपन्नास पंचानवे तैतीस बत्तीस.
हिंदी में बोलो, हिंदी में बोलो. हम्म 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 तर मित्रांनो, म्हशीची दोन लाख रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
नहीं दूध दिया ना पैसा परत.
हा <laughs> तर अ, मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. आणि इकडं आता तुम्ही जेव्हा येणार मित्रांनो बाजारामध्ये, तरी तर हा बाजार भरलेला असतो. बघू शकता म्हशी वगैरे तुम्ही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मार्केटमध्ये मित्रांनो, तुम्हाला आठ दहा दिवसाची दुधाची गॅरंटी वगैरे भेटते. आता प्रत्येक व्यापारीचा व्यव व्यवहार वेगळा आहे. कोण आठ दिवसाची देतं, कोण पंधरा दिवसाची गॅरंटी वगैरे देतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.